अय विकास भाऊ, झाली का नाही पैशाची सोय?
नाही ना झाल्यावर पैशाची सोय, दवाखान्याचं बिल वाढायला लागले, तीस हजाराच्या पुढे सरकले. हा, म, पण आता होती बरं का पैशाची सोय. आपला जिगरी आलाय गावावरून वापस.
जिगरी? कोण जिगरी?
अरे आपला सिद्धू, माझा जिगरी दोस्त.
सिद्धू होय? पर तो देईन का तीस चाळीस हजार रुपये?
हम्म, हे काय बोलायलास तू म्हण पैसे देईन का नाही? अरे तो माझा जिगरी दोस्त आहे, जिगरी दोस्त. हा, तुला सांगतो, त्याच्या प्रत्येक सुखादुःखात मी उभा आहे, त्याच्या कोणत्याही संकटामध्ये मी उभा आहे. आणि माझ्यावर एवढंसं संकट आलं ते उभा राहणार नाही होय? काय बोलायलास तू असं? बघ, माझा शब्द आहे, त्याला नुसतं मी म्हणू दे, भाऊ मला तीस चाळीस हजार रुपयाची गरज आहे, पन्नास हजार रुपये देणार होते, पन्नास हजार रुपये, आपला विश्वास आहे.
काय रे विकास, लय अर्जंट फोन केलतास, काय काम आहे?
बरं झालं आलं रे भाऊ, तुझी लय वाट बघितली मी. अ, तुला तर माहिती आहे की माझं पोरग ऍडमिट आहे म्हणून.
आ, हो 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 ते कळलं, पण त्याला नाही झाली सुट्टी?
अ, सुट्टीचं काय सांगू तुला भाऊ, म्हणजे त्याचं सगळं आता बरोबर झाले, तब्येत सगळी चांगली झाली, पण दवाखान्याचं बिल लय वाढले, तीस चाळीस हजार रुपये झाले, आणि ते पैसे दिल्याशिवाय ते सोडणार नाही ना रे. म्हणून तुला ह्याच्यासाठी फोन केला मी की थोडीफार मदत कर ना तीस चाळीस हजार रुपयाची.
अरे यार भाऊ, लय चुकीच्या वेळेला पैसे मागितलेस रे मला. आता सध्या तर माझ्याकडे रुपया बी नाही बघ. तीन महिन्याचं लाईट बिल थकलंय माझं, म्हणून त्या लोकांनी माझी लाईट सुद्धा कापली. आणि मला एवढं वाईट वाटायलंय ना, मला तू कधीच पैसे नाहीस मागितले आणि आता पैसे मागितलेस तर माझ्याकडे नाहीत. पण तू चिंता करू नको भाऊ, काय तुला माहिती आहे माझ्याकडे आयफोन आहे, मी माझा आयफोन विकतो आणि तुला पैसे देतो, तू बिलकुल काळजी करू नको.
अरे भाऊ नको नको नको, तुझा फोन नको विकू बाबा तू. अ, मी करतो काहीतरी. तू म्हणला ती माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे भाऊ, आणि तू तुझा फोन विकू नको बरं का, मी मी करतो काहीतरी. हा, बघितलं का फोन काय तयार झालाय, काय बोलायलास? नको, फोन नको विकू.
बरं ऐक, काय सोय नाही झाली तर मला फोन लाव, मी माझा फोन विकून तुला पैसे देतो. काय हा, मला जरा काम आहे, मी येतो.
नाही नाही, मी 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 बघतोच काहीतरी, तू नको टेन्शन घेऊ. हा.
हा हा नाही नाही, फोन लाव मला.
फोन मी नको विकू बरं का.
हा.
हो हो.
होय विकास भाऊ, आता मग पैशाचं काय करशील रे?
पैशाचा आता माझ्याकडे एकच मार्ग दिसायलाय, माझी मोटरसायकल इकून टाकावं लागेल मला.
मोटरसायकल? ही मोटरसायकल? अरे भाऊ, तू किती कष्टाने घेतली होती शी. अरे ही तू जान आहे ना.
अरे पण आता पोराच्या जीवापेक्षा आहे का मोठी? हा, इकून टाकावं लागेल, पर्याय नाही.
अहो, गाडी तर चांगली ना, कमी कायला?
आता आहे थोडी मजबुरी.
काय हरकत नाही, हाय एक गिरायक, लावतो फोन.
अ, सर ऐका ना.
हा.
गिरायक असं बघा की कमीत कमी चाळीस हजार रुपये दिले पाहिजे गाडीचे, जरा माझं दवाखान्याचं काम आहे. आणि ऐका ना, पैसे लगेच दिले पाहिजे बरं का, असं नाही की वीस हजार आता देतो आणि दहा हजार नंतर देतो, असं असलं गिरायक असलं तर नका बघू.
अहो, टेन्शन नका घेऊ, गिरायक एकदम पैशावाला आहे, पन्नास हजार रुपये घेऊन तयार आहे, आजची आजच पैसे द्यायला होतो तुम्हाला.
अरे वा, लय बरं होईल बरं का.
हॅलो.
काय लाग
हो, या या या. आलं बरं का गिरायक.
अ, कुठे?
हे काय आले? ओ शेठ, कुठे आहे गाडी?